नेवासा श्रीरामपूर रस्ता, मुनिराज मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे. त्याचं गणेश मेडिकल म्हणून आहे. Hotel Gavhane Bandhu शेजारीच आहे. रात्री काही अज्ञाताने इथं चोरी केलेली आहे. गणेश मेडिकल म्हणून आहे. चोरी करताना त्यांनी कुलूप वगैरे तोडलेले नाही आहे. शटरच्या ज्या पट्ट्या असतात ते कट केलेल्या आहेत. या अशा पद्धतीने हे पट्टी आहे, या ठिकाणी पट्टी कट केलेली आहे, म्हणजे कुलूप तोडायचा प्रश्न राहिलेला नाही. दुसऱ्या साईडने जे आहे त्याची पट्टी कट केलेली आहे. आणि नेवाशात दिवसेंदिवस चोरीचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे.
चालता चालता वडील ते.
मी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे. लवकरात लवकर आरोपीस पकडावे ही नम्र विनंती.
चे पैसे, त्याच्यानंतर फ्रीज ते ओपन होतं, बाकी काउंटरचं हे आणि ते.
काल रात्री 8 मे रोजी रात्री 2-2:30च्या सुमारास श्रीरामपूर रोडवरील वीरभद्र मेडिकल व मोनीराज रोडवरील इतर गणेश मेडिकल या दोन्ही दुकानात चोरी झालेली आहे. व चोरी करताना चोरांनी त्याचा वापर जो आहे तो लॉक न तोडता ज्या पट्ट्या आहे त्या कट केलेल्या आहे. दोन्ही ठिकाणची चोरी ही सारखीच झालेली आहे. तर दोघांनीही पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेलीच आहे. पोलीस त्यांचे काम करतीलच, परंतु मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मी जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझं एक तमाम सर्व व्यापाऱ्यांना एक माझं विनंती आहे, कळकळून विनंती आहे की काही जरी झालं, चोरी झाली, भांडणं झालं, काही जरी झालं तर आपलं पहिलं पोलीस स्टेशन दिसतं.
व सगळा ताण तो पोलिसांना पडतो. परंतु आपलं देखील काहीतरी कर्तव्य आहे की आपण देखील जागृत राहिलं पाहिजे. चोरीचं प्रमाण निश्चितच नेवासा शहरामध्ये वाढलेलं आहे. तर आपण काय केलं पाहिजे, जे जे व्यापारी आहे, व्यापारी असो किंवा घर असो, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये, घराच्या बाहेर हॉटेल असो, इतर कोणत्याही दुकान असो, मेडिकल असो, कापडचे दुकान असो, कोणत्याही व्यापारी लाईनमध्ये कोणतेही दुकान असो, सगळ्यांनी कंपल्सरी आपली जबाबदारी म्हणून, एक कर्तव्य म्हणून CC कॅमेरे बसवणे अशी माझी एक विनंती आहे. त्याला 10-1 हजार रुपये जरी तुम्ही खर्च केला तर तो तुम्हाला सगळ्याला सोयीस्कर राहील. जरी न करून काही पुढं जर अनुचित घटना घडली, चोरी झाली तर आपल्याला ते दाखवता येईल, पोलीस स्टेशनला देखील तिची मदत होईल, पोलिसांना आरोपी पकडण्यास मदत होईल. जो जिथं आपलं 10 लाखाचं नुकसान करण्यापेक्षा आपण 10,000चं जर एकदाच इन्व्हेस्टमेंट केली, ते CC कॅमेरे बसवले तर हे योग्य राहील, अशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सर्व नेवासकरांना व नेवासाच्या बाहेरील सर्व महाराष्ट्रकरांना देखील मी विनंती करतो की आपण आपल्या दुकानात, दुकानाच्या बाहेर परिसरात CC कॅमेरे बसावे व सगळ्यांनाच पोलिसांना सगळ्यांना सहकार्य करावे. म्हणजे अशा या चोरीचे प्रमाण आहे याला कसा आळा बसता येईल याच्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.